नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आता तुम्हाला एक भन्नाट रेसिपी दाखवणार आहे वेगळी. पहा, हे आहे गोकर्णीच्या फुलाची वेल. त्याला छान अशी निळी फुले येतात आणि माझ्याकडे सफेद फुलांचंही झाड वेल आहे. त्यांची फुलं मी काढून घेणार आहे आणि त्याच्यापासून आपल्याला एक भन्नाट रेसिपी बनवायची आहे. शंभर टक्के सांगते, तुम्ही ही रेसिपी कधी पाहिलीही नसेल आणि खालीही नसेल. आता ही निळी फुलं आहेत आणि पांढरी फुलंसुद्धा मी घेतलेली आहेत, पण आपल्याला निळ्या फुलांपासून एक रेसिपी बनवायची आहे. तीच फुलं मी वाळवून ठेवलेली आहे, त्याच्यापासून पावडर करून औषधांमध्ये वापरतात, पण मी आणि महिलांच्या आजारावरतीही सुद्धा गोखरणीच्या फुलांचा खूप उपयोग होतो. आता मी त्याच्यासाठी घेणार आहे पाणी. सुकलेली फुलं मी दोन तीन टाकलेली आहे तुम्हाला दाखवायसाठी, का सुकलेल्या फुलांपासून सुद्धा छान आपल्याला कलर सुटलेला दिसतो. ह्याची ब्लू टी म्हणून सुद्धा बनवतात ह्या फुलांची, पण आपल्याला एक उन्हाळ्यासाठी आपल्याला रेसिपी बनवायची आहे थंड वाटण्यासाठी. पहा, मी फुलं घालून घेतली होती वाळलेली आणि त्याच्यात थोडं पाणी घातलेलं आहे. वाळलेल्या फुलांनी सुद्धा छान कलर सोडलेला आहे. आता मी ही ताजी फुले घालून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये एक तांब्याभर मी मस्त पाणी घालणार आहे आणि एक वाटी एवढी साखर घालणार आहे. आपल्याला उन्हाळा स्पेशल अशी रेसिपी बनवायची आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मी छान असं वेलची पूड घालणार आहे, तीसुद्धा छान हलवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हलवल्यानंतर आपल्याला आता ते सगळं एकत्र करून घेतलेलं आपल्याला त्याच्यासाठी बडीशेपसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तीसुद्धा तेवढीच त्याच्यामध्ये छान स्वाद येतो बडीशेपचासुद्धा. एक चमचाभरच घालायची आहे, जास्त घालायची नाही. गॅस लावलेला आहे आणि आपल्याला छान उकळी घ्यायची आहे. ह्या फुलांचा उपयोग खूप साऱ्या आजारांवरती आणि ब्ल्यू टी टीसुद्धा बनवतात, पण आपण वेगळा पदार्थ बनवणार आहोत.
नक्की पहा व्हिडिओ संपूर्ण आणि मग तुम्हाला कळेल मी काय बनवलं आहे त्याच्यापासून आणि कसं बनवलं आहे. आता छान उकळी आल्यानंतर त्याचा फुलांचा कलर सुटणार आणि मस्त आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायला मिळणार. त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे गोड तर झालेलं आहे. आपल्याला नॅचरल कलरपासून रेसिपी बनवायची आहे. कोणतीही केमिकल किंवा काहीही आपल्याला त्याच्यात दुसरा पदार्थ वापरायचा नाही आहे. आता हे थंड करून घेऊ आणि छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ते गाळून याच्यासाठी घ्यायचं आहे, आपण बडीशेप घातलेली आहे, फुलं घातलेली आहे, ती गाळून घ्यायच्यात आपल्याला. आपल्याला वेलचीचा स्वाद आणि बडीशेपचा स्वाद एकदम अप्रतिम लागतो त्याच्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये बडीशेप आणि वेलची ही थंड असते, त्याच्यामुळे मी घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला स्वाद लागणार आहे. मी पेपर ग्लास घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं ड्रिंक हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे. पाहताय तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे, ब्ल्यू कलर सारखा आणि नॅचरल कलर फुलांपासून. कोणी विचारही कधी केला नसेल ही रेसिपी बनवायचा. सगळे ग्लास भरून घेतलेली आहे पहा, छान असे. अजूनही थोडं बाकी आहे माझ्याकडे ड्रिंक. आता आपल्याला पेपर घ्यायचे आहेत. माझ्याकडे दुसरा जिलेटिन पेपर हे ते काही नाही, घरच्या साहित्यामधून मी बनवणार आहे. सगळे लावून घेतलेले आहे पेपर. तुम्हालाही आता कसा लावायचा ते दाखवते पहा. एक मोठं ग्लास प्लॅस्टिकचं होतं, त्याच्यातसुद्धा मी घालून घेतलेलं आहे आणि त्यालासुद्धा तुम्हाला कसं लावायचं पेपर ते दाखवते. पेपर ठेवायचा आणि वरून आपल्याला लब्बर लावून घ्यायचं आहे आणि ते कशासाठी लावायचं आहे ते तुम्हाला पुढे सांगते. काही वेळ लागत नाही लावायला, पटकन लावून होतात. आणि तुम्ही कोणताही पेपर घेऊ शकता, अगदी घरातल्या आपल्या मुलांच्या वह्या असतील त्याचाही पेपर तुम्ही छान घेऊ शकता.
पहा, आपले झालेले आहे पेपर लावून. आता आपल्याला घ्यायचे आहेत काड्या. आपल्या घरामध्ये कोणत्याही काड्या असतील त्या स्वच्छ धुवून घ्या आणि आपण त्याच्यामध्ये खोसणार आहोत. हाय का नाही भन्नाट रेसिपी? पहा, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. तुम्ही कधी पाहिली नसेल अशी नक्कीच रेसिपी आहे आणि खायलाही तेवढीच उन्हाळ्यामध्ये भारी लागणार आहे आणि घरच्या घरी तयार होणारी आहे आणि नॅचरल फुलांच्या कलरपासून. अशा सगळ्या काड्या खोसल्यानंतर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, त्या व्यवस्थित राहतात कांड्या. अशा खोवल्यानंतर आपल्याला ठेवून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये. पाहायच्या आहेत आपल्याला व्यवस्थित खालपर्यंत गेल्या पाहिजेत त्या ग्लासाच्या तळापर्यंत. आता आपण झालेलं आहे सगळे फ्रीजमध्ये ठेवून देऊ बर्फाच्या याच्यामध्ये, डीप फ्रीजमध्ये. पहा, मी ठेवलेलं आहे आणि आपल्याला आज मी दुपारी केले तर उद्या सकाळी किंवा तुम्ही रात्री जेवल्यानंतर किंवा असं कधीही खाऊ शकता किंवा उद्या उद्या दुपारी तुम्ही उन्हामध्ये तीन वाजता वगैरे हे तुम्ही खोलून खाऊ शकता. अशी रेसिपी गारीगार उन्हाळ्यामध्ये झालेली आहे. पहा, आपली कँडी काही वेळच नाही लागत काढायला सुद्धा, ग्लासामधून सेट झालेली आहे छानपैकी. आणि नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ही गारीगार किंवा कँडी. उन्हाचा तडाखा चाललेला आहे, त्याच्यामध्ये अशी गारीगार भेटली तर किती मस्त फटाफट होणारी आहे आणि झटपट करून पहा आणि मला जरूर कळवा तुम्हाला ही कँडी कशी आवडली फुलांच्या कलरपासून. आणि फुलांमध्ये सुद्धा खूप इम्युनिटी पॉवर आहे. अशी आपली इम्युनिटी पॉवरवाली कँडी तयार झालेली आहे. कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही कँडी कशी वाटली आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा. अशी कँडी जरूर घरी बनवून मुलांना खाऊ घाला. केमिकल नसणारी आपली गारीगार कँडी.
काढून घेतलेला आहे सगळ्या कपमधून. पहा किती भन्नाट झालेली आहे का नाही आपली रेसिपी. बघूनच कलर इतका भारी वाटतोय तर खायला किती सुंदर असणार आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपली कँडी भारी झालेली आहे गारीगार. उन्हाळ्याच्या तडाख्यामध्ये नक्की करून पहा केमिकल विरहित घरच्या घरी फुलांच्या रसापासून कँडी. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया वेगळ्या छानशा रेसिपीमध्ये आणि नक्की करून पाहत जा तुम्ही ही कँडी, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या नातवाला तर खूप आवडली ही कँडी. तो तर मला आजी भरपूर अशा कँड्या बनव, म्हणजे मला बाहेरचं केमिकलची कँडी खायला नको. पहा किती सुंदर दिसत आहे, छान अशी. नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही फुलांच्या रसाची कँडी कशी वाटली, केमिकल विरहित. आणि गोकर्णाचं फूल हे खूप उपयोगी असतं, सगळ्याच आजारांवरतीही खूप गोकर्णाच्या फुलाचा फायदा होतो आपल्याला. मला गारीगार पाहून असं वाटतंय माझ्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेत का, कधी मी खाईल, तुम्हाला दाखवते, पण मला असं वाटतंय मी कधी आता टेस्ट करून बघेल. नक्की तुम्ही करून पहा. आता माझा नातूही आहे, त्याला मी खायला दिलेली आहे, कारण त्यालाही धीर धरवत नाही आहे. अशी कँडी झालेली आहे. कमेंटमध्ये जरूर कळवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.